मी श्रीनिवास राजेंद्र शिंदे, कुडाळ, तालुका जावळी, जिल्हा सातारा.
बरं.
अ, मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सिनियर मॅनेजर आहे आणि अ, मोडी अभ्यासक आहे, इतिहासाचा अभ्यास करतो.
हां. हां.
आणि पायगुडे सरांबरोबर आम्ही महाराष्ट्रात जी आपली मराठा घराणी आहेत, सरदार घराणी किंवा ज्यांच्याकडे जुनं काही आहे, तर आम्ही त्या प्रत्यक्ष गावांमध्ये जाऊन त्या लोकांना जागृत करतो की तुमच्याकडे जी कागदपत्र आहेत त्याची व्यवस्था तुम्ही कशी ठेवाल किंवा त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे, काय ती महत्त्वाची कागद आहे, तर याविषयी त्या लोकांना मार्गदर्शन करतो आणि त्यांना थोडंसं जागृत करतो.
हां. हां. हो.
कारण थोडंसं लोकांचं दुर्लक्ष असतं, जुनी कागदपत्र आहेत बघत नाहीत किंवा ती अप्रकाशित आहेत, आपलाच इतिहास आपल्याला माहीत नसतोय. तर ते एक आम्ही काम करतो. आणि आमच्या आमच्या शिंदे देशमुख कुडाळकर घराण्यावर माझं संशोधन गेले सहा वर्ष झालं चालू आहे. प्रस्तावित पुढच्या काही वर्षामध्ये मोठा संशोधन ग्रंथ त्याच्यावर तयार करायचा काम चालू आहे. आणि जे ग्रामीण भागातले मराठा घराणी आहेत, आता इथं पुणे मोठं शहर आहे, इथे सगळी मावळातली लोक ॲक्सेस आहे, डायरेक्ट येतात.
हो.
पण आम्ही सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातल्या ग्रामीण भागात जी मराठा घराणी आहेत, जी अज्ञात आहेत किंवा फारशा लाईमलाईटमध्ये नाही आहेत, तर त्यांच्याकडे आम्ही जाऊन लोकांकडून त्या वंशावळी जे असतं वंशवेल, तर त्याचं पण आम्ही कलेक्शन करतो.
हां, हां.
आपल्या पायगुडे सरांनी जवळजवळ साठ सत्तर घराण्यांच्या वंशावळीचं कलेक्शन केलं आणि लोकांकडे ती कागदपत्र आहेत त्याचं जतन तुम्ही केलं पाहिजे आणि त्याचं वाचन वगैरे आम्ही करून देतो, जेणेकरून त्यांच्याकडे तो ठेवा राहील.
हां. हो.
असं आमचं एकंदरीत काम आहे.
अजून एक विनंती आपल्याकडे आहे, काय जुनं कागदपत्र असलं तर ते तुम्हाला नको असलं तर आमच्या लायब्ररीला द्या.
हां.
एक सेकंड कॉपी
नाही तुम्हाला ओरिजिनल माझं जाऊन पाहिजे म्हणलं तर आम्ही काय करतो, ते दुरुस्त करून
हां.
कॉपी करून देतो.
कॉपी करून आम्ही इथून,
हां, तरी चालतंय.
चांगलं
ते काय वर्ल्ड फेमस
म्हणजे तुमच्या लायब्ररीत.
जुने
कलेक्शन हो,
लायब्ररी आहे,
कागदपत्र.
ते जतन
आणि
तिथं असलं
होतं.
अजून बऱ्याचशा घराण्यांकडे ती कागद असे पडून आहेत किंवा त्याच्याकडे तेवढं लक्ष दिलं गेलेलं नाही आहे, पूर्वीपासून ठेवलेलं आहे, पण ते प्रकाशित किंवा प्रकाशात येणं गरजेचं, त्या दृष्टीनं आम्ही काम करतो.
तर मग त्यांना त्याच्या व्हॅल्यू माहीत मी आज काल उद्याच्या मीटिंगमध्ये मी विनंती करतो, लोकांना पण सांगतो, ते काय म्हणायचं, कुणा कुणाला ते व्हॅल्यू समजत समजत नाही.
व्हॅल्यू नाहीये किंवा समजत नाही, वाचायला येत नाही, तर ते आम्ही काम करत असतो की ते वाचन करून त्यांना द्यायचं, त्याची एक प्रत त्यांना काढून द्यायची आणि तो कागद चांगल्या पद्धतीने कसा ठेवता येईल याविषयी सुद्धा आम्ही ते सांगत असतो.
नाही, प्रत्येक
कन्झर्वेशन सगळं आमच्याकडे आहे, तिथं आहे, ते एक्सपर्ट आहे, सगळं दुरुस्त करून कशी मेंटेन करायचं करून, ते इच्छा असलं तर ते लायब्ररीला, लायब्ररीमधून कोण डोनर्स असते त्यांना हॉनर करतो आम्ही, पैसे विषय नाही देत, फक्त हॉनर करतो आणि ते त्यांच्या नावावर लिहून ते गिफ्टेड बाय म्हणून ते डिस्प्ले करतो.
येस, की ते जतन राहील. हां. आणि एक सांगायचं, आमचे बंधू आहेत संदीप शिंदे, ते पुणे टू तंजावर त्यांनी सायकल हे केली होती. त्यावेळेला मागच्या दोन वर्ष भेटले होते.
हो, मग मग भेटले मला भेटले.
ते आमचे बंधूच आहेत. त्यांची पूर्ण कुटुंब, लहान मुलगा, त्यांच्या मिसेस आणि ते सायकल
आणि ते सायकलमध्ये एक मोटरसायकलमधून एक नवरा बायको स्कूटरमधून.
इच्छाशक्ती आहे.
आवड असली.
कुठं जॉबला कुठं?
हो.
मी आता पुण्यात सिंहगड रोडला नवशा मारुतीच्या तिथे आहे, हायटेक ॲग्री ब्रांच, तिथे आहे सिनियर मॅनेजर.
बस.